इंदापूर तालुक्यातील वालचंद नगर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत वालचंद नगर येथील चाळीत गुन्हेगाराकडे नऊ सुतळी बॉम्ब तीन गावठी पिस्तूल मॅगझिनसह तलवारीसह अन्य सापडला या प्रकरणी सुएुर्फत तात्या सोमनाथ घोडके यांना वालचंद नगर पोलीस स्टेशनला ताब्यात घेतलंय वालचंद नगर येथील टीव्हीवर आणि चित्रपटात शोभेतील असे बॉम्ब प्रत्यक्षात पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर तालुक्यातल्या वालचंद पोलीस स्टेशन हद्दीत एनडी पीडीए मधील आरोपी पकडण्यात यश आलेलं आहे कळंब येथील सुरेश उर्फ तात्या सोमनाथ घोडके वय तेवीस असं पकडण्यात आलेले आरोपीचं नाव याबाबत आता वालचंद पोलिस याबाबत आता वालचंदनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया उशिरापर्यंत सुरू होती वालचंद नगर पोलिसांनी एक दोन नव्हे तर तब्बल नऊ बॉम्ब तीन पिस्टल आणि तलवारी कोयते घेऊन दरोडा अथवा अन्य हेतूसाठी सराईत गुन्हेगाराला नगर पोलीस स्टेशन ठाणे वेळी सापळा रचून त्याच्या मुसक्या आवडल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिराजदार यांनी दिलेली आहे वालचंद नगर पोलिसांनी ऐन गणपती आणि ईद ए मिलाच्या मुहूर्तावर केलेल्या कारवाईचं सर्वत्र कौतुक होत आहे वालचंद नगर पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार शैलेश स्वामी गणेश काटकर मारुती बनसोडे चितकोटे प्रमोद बनसोडे अमोल चितकोटे नीता किर्दिक चोपडे अमोल सोनोडे यांच्या पथकाने अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिराजदार बारामतीचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड वालचंद नगर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहायक पोलीस निरीक्षक राजकुमार डुणगे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचून आरोपीला ताब्यात घेण्यात आलेला आहे सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या न्यूज एक्सप्रेस सोलापूर या वृत्तवाहिनीवर वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश